ठाणे महापालिका क्षेत्रातील टंचाईग्रस्त परिसर तसंच गृहसंकुलांमध्ये प्रशासनाकडनं tankar द्वारे पाणीपुरवठा केला जात असून रंगपंचमीच्या दिवशी शहरात tankar द्वारे होणारा पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. शहरामध्ये tankar द्वारे होणाऱ्या पाण्याच्या रंगपंचमीचा अपव्यय होण्याची लक्षात घेऊन महापालिका प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. पहिल्यापासून ठाणे शहरामध्ये रंगपंचमीच्या दिवशी tankar द्वारे पाणीपुरवठ्यास बंदी घालण्यात आली आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी महापालिकेने हा निर्णय घेतला आहे. महापालिका क्षेत्रामध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची टंचाई आहे आणि त्यामुळे होळीच्या निमित्ताने पाण्याची टंचाई आणि अपव्यय होऊ नये या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला आहे. महापालिकेच्या मालकीचे तीन टँकर आहेत. याशिवाय पालिका पाच खाजगी टँकर भाड्याने घेते. अशा एकूण आठ tankar द्वारे महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग शहरातील टंचाईग्रस्त भागाला पाणीपुरवठा करत असतो. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.